प्रसीद परमानंद प्रसीद परमेश्वरे। आधिव्याधिभुजंगेन दष्टं मामुद्धर प्रभो। हे परम आनंदमय परमेश्वरा म्हणजे श्रीकृष्णा, माझ्यावर प्रसन्न व्हा, प्रसन्न व्हा. मानसिक क्लेश म्हणजे आधी आणि व्याधी, व्याधी म्हणजे शारीरिक क्लेश म्हणजे मानसिक आणि शारीरिक दोन्हीही क्लेश यांचे रूप धारण करणाऱ्या सर्पाने मला दंश केला आहे. हे प्रभो, ह्या दंशापासून माझा उद्धार करा.